नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. निवृत्ती वेतन नियामक मंडळाची राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज, नवा नियम 1 एप्रिलपासून लागू. जाणून घ्या सविस्तर बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गुड न्यूज आहे. त्यांच्या सेवानिवृत्ती वेतनाबाबत सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. PFRDA म्हणजे निवृत्ती वेतन नियामक मंडळाने एकीकृत निवृत्ती वेतन योजनेवर शिक्कामोर्तब केले आहे. नवा नियम येत्या 1 एप्रिलपासून लागू होणार आहे. याबाबतची अधिसूचना नुकतीच काढण्यात आलेली आहे. या नव्या नियमानुसार 23 लाख सरकारी कर्मचाऱ्यांना 1 जानेवारी 2004 पासून लागू झालेल्या UPS आणि NPS यापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. निवृत्तीपूर्वीच्या अंतिम 12 महिन्यातील सरासरी मूळ वेतनाच्या 50% निश्चित निवृत्ती वेतन सरकारी कर्मचाऱ्यांना मिळविता येणार आहे. NPS म्हणजे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेअंतर्गत सामील केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोदी सरकारने 24 जानेवारी 2025 रोजी काढलेल्या UPS अधिसूचनेनंतर हा नवीन पर्याय उपलब्ध झाला असल्याचे PFRDA आपल्या निवेदनात म्हटले आहे. कर्मचाऱ्यांना अर्ज प्रत्यक्ष स्वरूपात सादर करण्याचा पर्याय देखील उपलब्ध करून देण्यात आला आहे. कर्मचाऱ्याला सेवेतून काढून टाकलेले गेल्यास किंवा राजीनामा दिला असल्यास त्यांना UPS पर्याय उपलब्ध राहणार नाही. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.